विशाल दादांच मनोगत मी मला कस नाही आणि मला रोड नक्की माहीत आहे की तुमचं मनोगत ऐकल्यानंतर कार्यकर्त्यांमध्ये तर निश्चितपणे ऊर्जा निर्माण झाली असेल परंतु विद्यमान आमदारांचं ब्लड प्रेशर सुद्धा वाढत असेल जर तालुक्यामध्ये आजचा हा आपल्या कार्यकर्त्यांचा मेळावा होत असताना निश्चित स्वरूपात काही गोष्टींचा उल्लेख सन्मान्य विक्रम दादा आणि सन्मान्य सुशांत दादा केलेला जर विधानसभा मतदारसंघाची निवडणूक होऊन किंबुना महाराष्ट्राची विधानसभेची निवडणूक होऊन अवघ्या आता आठ आणि महाराष्ट्रात जी लोकसभेची निवडणूक झाली

महाविकास आघाडीला काँग्रेस पक्षाच्या विचाराला प्रचंड मोठी साथ दिली आपल्या बाबतीत सांगली लोकसभा मतदारसंघाच्या बाबतीत काय घडलं हे आपल्या सर्वांना सांगत तिकीट हो। नसताना सुद्धा हाताचे चिन्ह नसताना सुद्धा केवळ काँग्रेस पक्षाच्या विचाराच्या कार्यकर्त्यांच्या बळावर विचाररावनी आम्ही सगळ्यांनी विटवून आला तुम्ही सगळ्यांनी आपण झिडस केलं आणि महाराष्ट्राच्या आणि सांगली जिल्ह्याच्या निवडणुकीच्या सा इतिहासामध्ये अठ्ठेचाळीस खासदारांपैकी काँग्रेस पक्षाचा विचाराचा अपक्ष खासदार म्हणून सांगली जिल्ह्यात आपण विचार घेऊन गेलो त्या जत तालुक्याचं <प्राणागी>। सुद्धा <प्राणा महत्वाचं योगदान थोडंफार काय आपण कमी जास्त पडलो असेल पण जर तालुक्यातल्या लोकांनी सन्माने विक्रमदादांचं काम लक्षात घेऊन जे काय काँग्रेस पक्षाचा विचा विचार असेल स्वर्गीय वसंतदादांच्या विचाराने जे काही विशाळरावनी जर संपर्क ठेवला असेल त्या सगळ्या विचाराचा लक्षात घेऊन या ठिकाणी आपण त्यांच्या पटीशी खबरीकडे उभं राहण्याचं काम केलं एवढा मोठा विजय आपल्याला सांगली जिल्ह्यात मिळाला महाराष्ट्राला अठ्ठेचाळीस जागांपैकी आम्ही जवळ एकतीस बत्तीस खासदार महाविकास आघाडीचे दोन आहोत एक संपूर्ण लाट महाविकास आघाडीची काँग्रेस पक्षाची त्या काळामध्ये महाराष्ट्रात निर्माण झाली असं काय म्हणत की मार्च एप्रिलच्या महिन्यात झालेल्या निवडणुकीनंतर केवळ सहा महिन्यामध्ये लोकांचं ओढ उलट मत झालं की महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये जे लोकांना पटणार नाही विश्वास बसणार नाही आज ही कार्यकर्त्यांना लोकांना या ठिकाणी वाटत नाही पण असे काय महाराष्ट्रामध्ये निकाल हे दुर्दैवाने विक्रमदादांच्या पाठीशी आपण सगळेजण उभे होता तुमच्यातल्या अनेक लोकांनी जर मनाने या ठिकाणी पळून आपल्या ग्रामपंचायतीमध्ये कुणी झरच्या शहरातील वर्डामध्ये प्रत्येक जाती धर्मातील कार्यकर्त्याने विक्रमदादांचं केवळ काम पाहून स्वभाव पाहून या ठिकाणी जे पाणीदार आमदार म्हणून जिल्हा परिषद सदस्य पदापासून ते आमदारकी जे काही तुम्ही काम उभं केलेलं होतं त्या कामाकडे पाहून जर तालुक्यातला दुष्काळाचा प्रश्न हा मिटला पाहिजे याच्यासाठी जी काही त्यांची धडपड चालू होती ते धडपड पाहून तुम्ही सगळेजण त्याच्यासाठी विधानसभेमध्ये आपण मनापासून पळवत होता मला सुद्धा पंचवीस वर्ष झाले विधानसभेत मी काम करतो म्हणजे निवडणुकी पतंगरावजी दलन साहेबांच्या चार ते पाच विधानसभेच्या निवडणुकीमध्ये कार्यकर्ता म्हणून मी तिथं होतो पुण्याची लोकसभा लढली आदरणीय मोहनराव कदम दादांची विधान परिषदेची निवडणूक लढली जिंकली आणि तर नंतर महाराष्ट्राच्या विधानसभेवर दोनदा लढलो जिंकलो आणि तिसरी माझी निवडणूक लढून जिंकली पंचवीस वर्ष लोकांमध्ये काम करत असताना विशेषतः ग्रामीण भागात विक्रमदा विशाळराव पण इथं व्यासपीठावर उपस्थित आहेत तुमच्यातली अनेक लोकांनी सुद्धा ग्रामपंचायत जिल्हा परिषद पंचायत समितीची निवडणूक लढली पण ज्या लोकांमध्ये आपण काम करतो वावरतो ज्या लोकांमध्ये आपण निवडून येतो त्या लोकांचा थोडा आपण चेहरा पाहिल्यानंतर आपल्याला कळत की हा माणूस आपला आहे का दुसरा आहे जो माणूस आपल्यावर राहणार आहे का दुसरीकडे गडबड करणार थोडं तरी कळतं आपल्याला पंचवीस वर्षानंतर जेव्हा जगमध्ये या ठिकाणी आल्यानंतर आम्हाला माणसाचा तर स्वभाव काय त्याच्या मनात आम्हाला त्याचा एक अंदाज आहे मला माहिती की कदाचित जत विधानसभेची निवडणूक ही संघर्षाची निवडणूक होईल काही लोक त्याला दुर्दैवाने निवडणुकीच्या काळा लोकांना दिशा करण्याकरता जातीय रूप त्या देतील मला माहिती होतं मला मन सांगत होतं मला विश्वास होता की माणसं विक्रमदाच्या कामाकडे होती आणि लोकांकडे बघत होती परंतु जे नको व्हायला हवं होतं ते घडलं आणि म्हणून जो विषय या ठिकाणी काढला की ज्या विषयासाठी आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हिंदुस्थानामध्ये प्रभाव झालेला आहे ज्या विषय अखिल भारतीय काँग्रेस पक्षाचे आमचे नेते राहुल गांधीने जो विषय हाती घेतलेला आहे या विषयाचा मुद्दा त्यांनी काही महिन्यांपूर्वी पत्रकार का परिषद घेऊन म्हणून देशासमोर महाराष्ट्राच्या जनतेसमोर मांडला तो विषय म्हणजे आज महाराष्ट्रामध्ये असे काही विधानसभेची निवडणूक आहे पाहिल्यास आम्ही डोळ्या की जिथं या ठिकाणी काँग्रेस पक्षाचा महाविकास आघाडीचा सा आमदार ज्या ठिकाणी पाच पाच वर्ष दहा दहा वर्ष तरी दिवस रात्र सर्वसामान्य लोकांची गोरगरिबांची सेवा करण्याचं काम केलं परंतु तरी सुद्धा त्यांना दुर्दैवानी पराभवाला सामोरे जावं लागलं मला आठवत या ठिकाणी विरोधी पक्षाचे कोण उमेदवार आहेत सत्ताधारी महायुतीचे त्यावेळेस लोकांना सुद्धा माहीत मी एक दिवशी सभागृह करत होतो आमच्या काँग्रेस पक्षाच्या एका नेत्याला पाठणार आहे विधानसभेचा भाजप पक्षाचा उमेदवार आमदार मला भेटला आणि म्हणलं तू म्हणे मला असं कळलं तुझ्या विधानसभेत पंधरा दिवसापूर्वी पूर्वी तुला तिकीट मिळालं तू म्हणजे वीस आला तो म्हणला साहेब खरं सांगू माझं मला कळलं मी कसं घेऊन आलो म्हणजे म्हणलं मलाच कळलं बाहेर नाही पडलो मी तर लोकांमध्ये गेलो सुद्धा नाही भाजपचा विद्यमान आमदार असं मला सांगत होता मी लोकांमध्ये गेलो नाही लोकांमध्ये पोचलो नाही नुसतं आपलं मला सांगण्यात आलं आपलं काय दोन चार सभा करायच्या इकडे तिकडं गरज जा आणि तुझ्या निवडणूक निवडणुकीची जबाबदारी आमचं आम्ही बघतो असं पक्षात सांगितलं गेलं असं आणि मग झालं आमच्याकडे म्हणलं आता सभागृहात काय करणार

सत्ताधारी पक्षाच्या माहितीच्या आमदारांची अवस्था आहे सगळं रिमोट कंट्रोल चालू आहे आता इथं जरी आपला जरा वेगळा येऊन म्हणले की पळते बोल म्हणलं <laughs> की आता पुढचा शब्द वाहत नाही बोल म्हणले की आधी बोलते अरे बाबा जगच्या लोकांचं काय काहीतरी महाराष्ट्राबाबतीत या जाती बाबतीत त्या धर्माबाबतीत मुस्लिम बांधवांवर बोलायचं कधी ख्रिश्चन बांधवांवर बोलायचं कधी हिंदू वर्गाची बोलायचं बोलायचं आणि जाणीवपूर्वक आज खरं सांगू मला वाईट वाटत की जेव्हा आपल्याकडून जेव्हा एक लोकप्रतिनिधी महाराष्ट्राच्या विधिमंडळात जातो आलो ज्या विधिमंडळामध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाण साहेबांसारखे स्वर्गीय वसंत अनेक होत नेते विचार स्वातंत्र्य सैनिकांनी त्या विधिमंडळामध्ये काम केलं आज काही अशी माणसं त्या विधिमंडळामध्ये गेली जी नुसतं नाही ते बोलतात नाही ते करतात आणि आता ते विधीमंडळ चाललंय बाजूला जत तालुक्यातल्या लोकांच्या प्रश्नांच काय जत तालुक्यातल्या पिण्याच्या प्रश्नाचं काय जत तालुक्यातल्या सर्व जाती धर्मातील लोकांना सोबत घेऊन जाण्याचं काय याचा जा जाब आपण सगळे लोक आणि कार्यकर्ते कधी या मंडळीला विचारणार आहोत आणि म्हणून मला या ठिकाणी सांगायचे की जय भोजपुरीच्या बाबतीत आदरणीय राहुलजी गांधी आज आवाज उठले आहे त्याला तुमच्यातली जी तरुण पिढी आहे मला त्यांना विनंती आहे जत तालुक्यातल्या माझ्या सुशिक्षित बांधवांना विनंती आहे जे डॉक्टर वकील व्यापारी असतील जे पत्रकार आहेत जरा देशाच्या सोशल मीडियावर बघा या जसं वनवा पेटतो ना तस राहुलजी गांधीच्या माध्यमातन आज संपूर्ण देशामध्ये राग पेटलेले वर तुम्हाला निश्चितपणे सांग कारण जो मतदानाचा अधिकार इथं बसल्याला प्रत्येक व्यक्तीला एकोणीसशे सत्तेचाळीस साली स्वातंत्र्य लढ्यानंतर मिळाला जो मतदानाचा अधिकार भारत करता, जनता करता पुढच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हे संविधान आपल्या देशाला दिलं लोकशाही टिकवण्याकरता दिलं ते प्रत्येकाचा मतदानाचा अधिकार हा माणसाची जात बघून नव्हता हा तो किती श्रीमंत आहे किती गरीब आहे हा तो आहे का जत मधला आहे का महाराष्ट्र पश्चिम महाराष्ट्रातला आहे हे बघून तो देशाचा हा नागरिक तो स्वाभिमानी नागरिक आहे म्हणून त्याला मतदानाचा एकमेव अधिकार दिला होता तो मतदान अधिकार कोणतरी गुजरात सोडून देण्याचं पाप कर मला सगळ्यांना एक प्रश्न विचारायचा आहे की उद्या जर तुम्हाला असं कोणीतरी शिद्ध करून दाखवलं की तुम्हाला असं वाटलं की मी मतदान करता दुसऱ्याने मतदान टाकलं आणि दिलं तर हे तुम्हाला मग म्हणजे आपल्या देशाचं काय होईल त्याचा थोडासा बारीक विचार आपण सगळ्यांनी केला पाहिजे आणि म्हणून या ठिकाणी आज हे जे मलिज व्यक्त होत ना ह्याला काहीतरी बोल त्याला बोल ह्याच्यावर काहीतरी मग सांगितलं मला आणखी जत मध्ये दोन तरी करते सांगत होते आता नाही फोन लावा तुम्हाला मला एकच सांगतो माझ्या भावांनो ठीक आहे विकास कामांसाठी फोन लावा तुम्ही चुकून मागतो पण कधी जीवन मारण्याचा प्रश्न आला तू लावणार कोण उचल कधी गेले की नाही असला कधी वेळ आला जीवन मारण्याचा प्रश्न आला तर गॅरंटी वाला माणूस जो पोहोचले तो म्हणजे आता विचार पाटील असतील आम्ही सगळे जण तुमच्या पाठीशी आज विशाल मी सांगितलं लोकसभेचे खासदार म्हणून त्यांनी आमची त्यांची सारखी चर्चा होत असती होत असते त्यांचा फार खर तर पराभव हा त्यांना जिवायला लागला विशाल राम मला पण मी म्हणेल माझ्यापेक्षा जास्त त्यांना असतो कारण काही ठरवलं होतं की काही गुरु आपल्याला ही सीट काढायचं त्यांनी जीवस रात्र केलं तुम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी केलं मला जेवढा वेळ शक्य असेल तेवढा मी देण्याचा प्रयत्न केला परंतु आज मला सांगायचंय की ह्या ना त्या फंडाच्या माध्यमातन आज कुठे ना कुठे डीपीडीसी असेल किंवा त्यांचा खासदार पण असेल कुठेतरी काँग्रेस पक्षाला विक्रम दादा आपल्या कार्यकर्त्यांना दाखल देण्याचं काम एक लोकसभेचे खासदार म्हणून जबाबदार

जो काय आपल्या आता मैसाळचा प्रश्न आहे जिल्ह्यामध्ये तातडीने अडवळचा असेल या सगळ्या माध्यमात दुष्काळी तालुक्याला पाणी देऊ आपल्या शेतकऱ्यांना त्यांचा प्रपंच त्यांचं कुटुंब त्यांचा संसार हा सुखाचा समृद्ध करण्याकरता आज ही दादा वेगवेगळ्या स्तरावर सत्ता नसताना सुद्धा जिल्ह्यात असेल महाराष्ट्राच्या मंत्रालयात असेल हे सातत्याने पाठपुरावा करून आज त्या ठिकाणी जोड विद्यमान आमदार करत नाही त्याच्या धावपटीने कोण जगच्या प्रश्नांबाबत फिरत असेल तर ते आपले विक्रमदादा साहेब फिरतात आमदारांचं लक्षात कशात ते तुम्हाला माहिती त्याचं कॉन्ट्रॅक्ट त्याचं कॉन्ट्रॅक्ट आणि ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आज जजचं वातावरण खराब होताना मला दुर्दैवा दिसतं जगच वातावरण खराब होऊन घेऊ जज मध्ये आपली सगळी माणसं दोन तरी माणसं सगळी एकत्रितपणे एक दिलाने एक जीवाने एकत्रित राहिली त्यामुळे सरकारांच्या माध्यमातून ह्याला एक राजनैतिक परंपरा लाभलेला आहे त्याच्यानंतर या ठिकाणी हा या परंपरेच्या एक चांगलं करण्याचं काम यापूर्वीच्या सगळ्या लोकप्रतिनिधी त्यांच्या माध्यमात करण्याचा प्रयत्न मनापासून केलेला आहे म्हणून आपल्या सर्वांना माझी नम्रतेची विनंती की आजचा हा जो काँग्रेस पक्षाचा कार्यकर्त्यांचा मेळावा लक्षात ठेवा आज बिहारमध्ये राम फिटलेले सोशल मीडियावर जे वृत्तवाहिन्या टीव्ही चॅनल तुम्ही पाहिलं काल राहुलजी गांधी तेजस्वी असो कितीतरी लोकांमध्ये हजारो लोकांच्या संख्येने लोक त्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतात एक लाल आणि जसं एकोणीसशे सत्तेचाळीस साली हुकुमशाही ब्रिटिशांच्या विरुद्ध एक लाल स्वातंत्र्य सैनिकांनी पेटवलं आणि स्वातंत्र्य मिळवून दिलं स्वातंत्र्याची लढाई झाली

हे संस्कार छत्रपती शिवरायांचे सर्व जाती समाजातील लोकांना सोबत घेऊन त्यांना बरोबर घेऊन त्यांना प्रत्येकाला न्याय देण्याची भूमिका हे संस्कार आमच्याकडे पुणेशराव आंबेडकरांचे आणि या आम्ही सगळेजण काम करत असतो आणि ही भावना ह्यापैकी आहे जे सत्ताधारी पक्षात ना जे कोण सत्ताधारी आमदार त्यांना विचार कधी छत्रपती शिवरायांचा पुणेशराव आंबेडकरांचा विचार कधी जीवनात आणलाच आणत असत पण जीवनामध्ये तरी प्रत्यक्ष म्हणून तुम्हाला मला सांगायचंय सगळ्या गोष्टीचा बारीक विचार करा जगच्या सगळ्या प्रश्नांबाबतीमध्ये आमचं सगळ्यांचं बारीक लक्ष आम्ही सगळेजण तुमच्या कुरुषांत पाठीशी खंबीरपणे उभे राहो धारस थोडं करा स्वातंत्र्य सैनिकांनी सुद्धा अनेक गोष्टींचं धाडस केलं म्हणून देशाला स्वातंत्र्य मिळायचं तुम्ही जर तालुक्यातल्या काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते आपापल्या गावात आपापल्या पंचायत परिषद गटामध्ये कुठल्या दलगतीला बळी पडायचं नाही कुठल्या परिस्थितीला बळी पडायचं कारण सगळ्या आजी सगळ्या एक तुम्ही दिसता ना फक्त सगळी लोक तुम्हाला सापडतील सगळी समोर बसतील सुद्धा शेवटच्या बातम्या बसताना सुद्धा आमचा जो कार्यकर्ता दिसते सर्व जाती धर्मातील जत तालुक्यातला काना कोपऱ्यातील तुम्हाला माणसं इतर या ठिकाणी सापडतील ही एक हा एक जीव आपल्याला येणारा या गुरुकी कायम ठेवायचा आणि मला असं वाटतं आपण फक्त लोकांशी प्रेमाने या ना ठिकाणी नातो ठेवू जो या ठिकाणी आरे म्हणेल त्याला कार्य आपण या ठिकाणी हिंमत ठेवू पण आरे म्हणला तर काय म्हणायचं काय म्हणायचं <laughs> म्हणून त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने आपल्याला एक चांगला छत्रपती शिवाजी महाराज आणि महात्मा धोकेराव फुले परंतु बाबासाहेब आंबेडकर आणि या ठिकाणी पुणे शाहू आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचाराने आपल्याला या ठिकाणी काँग्रेस पक्षाच्या विचाराने काम आहे मला खात्री आहे की आज जे काही नवीन पदाधिकारी या ठिकाणी नेमले जातील पद मिळतं तर जबाबदारी पण जबाबदारीपणे पदा आणि म्हणून या ठिकाणी आता तुम्ही सगळ्यांनी तुमच्या तुमच्या स्थळावर कुणी आपल्या गावात पंचायत समिती गणात बोर्डात आपल्या बाबी आपल्या समाजात आता पळायला सुरुवात केली पाहिजे तुम्ही आम्ही हे आमचं येणं जाणं निश्चितपणे वाढू कधी त्यांना विशाल रावना लोकसभेचं पार्लिमेंट असतं ते दिल्लीत अडकतात आम्ही कधी विधानसभेच्या पार्लिमेंट विधानसभेत अडकतो कधी कधी काही घटना होत असतात आमच्या कदम कुटुंबात सुद्धा काही दोन घटना दुःखद घडल्या लोकांनी त्यावेळेसांनी आमच्या पाठीशी अशा अनेक प्रसंगात जाऊन येणाऱ्या दिवसांमध्ये निश्चितपणे पर जिल्हा परिषद गट व्हाईज गरवाईज आम्ही तुमच्याबरोबर चर्चा संवाद करण्याकरता आणि तुम्हाला निश्चितपणे लागेल ही ताकद करू आज तुम्ही सगळेजण Press the bell icon on the YouTube and never miss another update.